मुंबई-आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात पळासनेर शिवारात सोळा सप्टेंबर रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास दोन भरधाव ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात सत्तरपेक्षा जास्त बकऱ्या मृत्युमुखी पडल्या असून महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार एम पी झिरो नऊ झेड एन पंच्याऐंशी एकोणतीस क्रमांकाचा भारत बेंज कंपनीचा ट्रक बकऱ्यावरून शिरपूरकडे दिशेने जात असताना बिराटबाबा मंदिराजवळ मागून येणाऱ्या एन एल झिरो एक एन पंच्याऐंशी पंच्याऐंशी क्रमांकाच्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बकऱ्या भरलेला ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला, तर धडक देणारा ट्रक लोखंडी रेलिंगवर जाऊन आदळून चक्काचूर झाला. या अपघातात ट्रक चालक राजू सलीम कुरेशी मृत झाला असून जावेद कुरेशी व दीपक वर्मा हे दोघे जखमी आहेत. दरम्यान एका ट्रकचा चालक व क्लीनर बेपत्ता आहेत. सदर मृतदेह आणि जखमींना महामार्ग पोलिसांनी तात्काळ अँब्युलन्सच्या साहाय्याने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातामुळे महामार्गाच्या कडेला मृत बकऱ्यांचा खच पडला होता, तर मक्यांचे पोते विखुरल्याने वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यावेळी महामार्ग पोलीस, तालुका पोलीस तसेच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले होते.